तर शेतकरी मित्रांनो, हे जे बोर आहे तर साध्या बोरासारखं वाटत आहे, काही जणांना ॲपल बोर असल्यासारखं वाटेल. हा जो वाण आहे तो बॉल सुंदरी हा वाण आहे आणि या शेतकऱ्याने तीनशे ऐंशी बॉल सुंदरी या वाणाची झाडं लावलेली आहेत जे बोरामध्ये आहेत. तर यांच्याकडे ॲपल आहे, बॉल सुंदरी आहे, परत मिस इंडिया आहे. अशा प्रकारे तीन वाण या शेतकऱ्यांनी यांच्या शेतामध्ये बोरांची लागवड केलेली आहे. आणि सध्याला ॲपलपेक्षा ह्या जे बॉल सुंदरी जे वाण आहे मार्केटमध्ये ह्याला मागणी जास्त आहे. आणि ह्या झाडाला तुम्ही बघताय किती माल लागलेला आहे. पहिल्यांदाच पीक आहे यांचं, पहिलंच पीक आहे. नोव्हेंबरमध्ये या शेतकऱ्यांनी लागवड केली होती आणि आता सध्याला यांचा तोडा चालू आहे. दोन ते तीन तोडे झालेले आहेत आतापर्यंत. आणि मार्केटमध्ये याची मागणी म्हटलं तर भरपूर आहे. ॲपलपेक्षा ह्याला मागणी जास्त आहे सध्याला आणि पन्नास ते पंचावन्न रुपयेपर्यंत दर आहे सध्याला. आता सध्याला हे जे तोडा चालू आहे, इकडे श काही शेतकरी आहेत ते बोरं तोडत आहेत. तर पंचावन्न रुपये हा माल विकला गेलेला आहे सध्याला. मार्केटमध्ये ॲपलपेक्षा याला भाव जास्त आहे सध्याला. तर याच वाणाबद्दल, जो वाण आहे बॉल सुंदरी या बोरामधला जो वाण आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तर माल बघताय, मालाची क्वालिटी असेल, चकाकी असेल आणि जी झाडाला लागलेला जो माल आहे तर भरपूर लागलेला आहे. काही झाडं पडलेली सुद्धा आहेत बोजाने. तर याबद्दलच आपण या शेतकऱ्याकडून माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. आणि शेतकऱ्यांना यांच्याकडे बॉल सुंदरी असेल, ॲपल असेल किंवा मिस इंडिया हा जो वाण असेल बोरामधला, तर यांच्याकडे या वाणाची रोपंसुद्धा उपलब्ध आहेत. तर चला तर मग आपण थोडक्यात त्या शेतकऱ्याकडून जाणून घेऊया या बॉल सुंदरीबद्दल माहिती, कशा प्रकारे त्यांनी लागवड केलेली आहे, याचं मार्केटिंग कसं केलं जात आहे किंवा मार्केटमध्ये काय याला कशा प्रकारे मागणी आहे याबद्दल थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. चला तर मग सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवर.
हा नमस्कार.
तर तुमचा परिचय करून द्या ना.
शिवाजी दादा घाडगे, मुक्काम पोस्ट शिरबावी, तालुका सांगोला.
बरं, तर आता हा कुठला वाण आहे आम्हाला सांगाल? बोरा म्हणजे बोरामध्ये जसं ॲपल आहे, साधी बोर आहे ती, तसं हे बॉल सुंदरी आहे.
बॉल सुंदरी, बॉल सुंदरी साधी बरे ही बॉल सुंदरी आहे. हां,
बरं, या वाणाबद्दल कशी काय माहिती झाली तुम्हाला आणि कुठून माहिती घेतली तुम्हाला?
यूट्यूबवर बघितलं आणि रोपं मागवली आणि रोपं लावली.
बरं, मग आता किती एकरामध्ये किंवा किती लागवड केलेली?
हां, किती मी पहिल्यांदा सुरुवातीला ऐंशी झाडं फक्त लावलीत.
आता ही जी झाडं आहेत ऐंशी झाडं आहेत फक्त.
हां, ऐंशी आहेत. वर एक प्लॉट आहे ते एक त्यात तीनशे येते.
बरं, आता कधी लागवड केली त्याची?
आत्ता चार महिन्यापूर्वी गेली, त्यालाही माल लागलेला आहे.
माल लागलेला आहे.
हो, माल लागला त्याला.
मग ह्याची लागवड कधी केली होती तुम्ही?
नोव्हेंबर नोव्हेंबर महिन्यात
आत्ताच्या नोव्हेंबर म्हणजे मागच्या दोन हजार चोवीस दोन हजार चोवीसला तुम्ही हे रोपांची लागवड केली होती.
गेल्या ही घे चोवीसला रोपांची लागवड केली.
बरं बरं, मग आता पंचवीस चालू आहे
हां, पंचवीस चालू आहे. पंचवीसला जवळजवळ एका एका झाडावर शंभर शंभर किलो माल आहे सध्या आता आता सध्या चालवला.
आता. बरं बरं, आता ह्याची लागवड करताना जसं की ॲपलची लागवड करण्याची पद्धत असते तसं हे बॉल सुंदरीमध्ये पण लागवड करण्याची पद्धत कशी आहे?
हम्म. ॲपलची पद्धत ही एकच आहे.
बरं बरं, हम्म,
ॲपलची पद्धत बारा बाय चौदाच आम्ही अंतर ठेवलेला आहे. दोन्ही दोन वळीमधलं चौदा फूट आणि दोन रुपयामधलं बारा फूट.
बारा फूट अंतर.
हां,
बरं बरं बरं, मग एवढं अंतर बास आहे याच्या एवढ्या, ठीक आहे.
बस आहे बस. आता आता तुम्ही बघितलं की बा बारा चौदा फुटात फिरता येते, बोरं तोडता येते ती.
हो हो, हम्म.
बोरं बाहेर बाहेर काढता येते ते.
बरं, आता ही एका वर्षात माल तुम्हाला चालू झाला आहे ते.
चालू झालं.
बरं, मग गेल्या ज्यावेळेस लागवली होती काही पहिलाच तोडा म्हणजे पहि
पहिल पहिलंच पीक आहे. दोन हजार चोवीस तर गेल्या वर्षी लावलेले आहे, नोव्हेंबर नोव्हेंबर महिन्यात लावले होते.
पहिलेच पीक आहे तुमचं. बरं बरं बरं.
हां, आता दोन तोड झालेत, दोन तोड झाले.
आता किती तोड झाले साधारण याचे? दोन तोड. मग दोन तोड्यात आता सध्याला किती माल निघलेला आहे याच्यामधून?
पहिल्या तोड्याला नऊशे किलो निघाला आणि आता सध्या दीड टन निघेल सगळा साधारण.
हम्म. बरं, आता सगळे
कालच दिलाय पंचावन्न रुपये किलो जाग्याला दिलेला आहे.
बरं, पंचावन्न रुपये रेट आहे सर.
हा, पंचावन्न रुपये रेट.
बरं, मग सध्याला ह्याचं लागवड केल्यानंतर मग ह्याला खत वगैरे कशा प्रकारे तुम्ही नियोजन केलेलं होतं?
श काय छटणी करायची, मशागत करायची, शेणखत घालायचं, बेसळ डोस द्यायची.
बरं बरं.
हां
सुरुवातीला ज्यावेळेस लागवड केली ती रोपं जी तुम्ही आणली होती तर ते किती दिवसाची रोपं लावलेली होती तुम्ही लागवड?
हां हां दोन महिन्याची, दोन महिन्याची रोपं लावली.
दोन महिन्याची. त्याला कलम वगैरे काय केले का?
हा, कलम केलेलं असतं त्याला, पहिलंच कलम असतं, रेडीमेडच कलम केलेलं रोप असतं.
म्हणजे पहिलंच केलेले. बरोबर. हम्म हम्म.
हां, नोव्हेंबर महिन्यात लागवड केली का नाही, मे महिन्यात छटणीला येतं प्लॉट.
आता तुम्ही ह्याच्या आधी ऍपलचे वगैरे हम्म. बरं बरं बरं.
हा बरोबर, मे महिन्यात आपण आपण कशी मे महिन्यात छटणी केली,
तुम्ही मे मध्ये छाटणी केली याची? मग छाटणी असं कशी खरडून केली का वरनं?
खरड छटणी, खरड छटणी ज जमीन लेवलनं.
खरड छाटणी. बरं बरं बरं.
हां,
आणि तिथून छाटणी केल्यानंतर फोटो आलेलं जे आता ती बरं बरं बरं.
ही ज्या फोटोवाल्याला आहे ती माल त्याचाच आहे. हां, पहिलं पीक आहे
आता हे पहिलं पीक आहे म्हणायचं तुमचं, आणि पहिल्या पिकाला तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे.
चांगला चांगला एक रेट एक नंबर आहे.
बरं
विचार व्यापारी विचारते ती बॉल सुंदरी कोणाकडे आहे.
बरं.
आता मगा मागितलं तर कटिंग चालू आहे, त्यानं मागितला पण पन्नास रुपये मागवतो.
हां.
मी म्हटलं काल पंचावन्न दिला, नंतर पन्नास नको दिलं का आता.
बरं बरं बरं.
हां,
आता मग सध्या ऍपलला काय रेट चालू आहे बुवा?
ॲपलला तीस रुपये बत्तीस रुपये दिलंय, बत्तीस रुपये कटिंग चालू आहे.
आता ऍपलची सुद्धा तुमच्याकडे झाड आहेत म्हणा सध्या?
आहे ते आहे ते चारशे झाड आहे ॲपल, बालसुंदरीच तीनशे ऐंशी झाड आहे सगळं, तीन तीनशे ऐंशी ऐंशी झाड चालू आहेत, लागवड केली.
हां, सगळं टोटल तीनशे ऐंशी आहेत आणि त्यातली आता सध्याला ऐंशी चालू आहेत आणि तीनशे आता ह्या वर्षी लागवड केलेली आहे. पण ते रोपं वगैरे कुठून का तुम्ही तयार केलीत कसं काय?
नाही नाही, आपण बाहेरून मागवतो, बाहेरून मागवतो.
बरं.
वे
आणि जर तुमच्याकडे काय आहे ते का आता सध्या?
आहेत सध्या आता दहा हजार रुपये ती बालसुंदरीची आपल्याकडे आता आपण बाहेर आणून विकतोय.
बरं बरं. हे तुम्ही स्वतः तयार केलीत का कसं? बरं बरं बरं.
हा,
म्हणजे तुमच्या शेतामध्ये सुद्धा ऍपलचे आहेत.
ॲपल आहे, बालसुंदरी आहे, मिस इंडिया आहे, कडाका आहे, चार व्हरायटीला आहेत माझ्या लावलेले आहेत.
बरं, म्हणजे तुमच्या शेतामध्ये चार व्हरायटी आहेत आणि ते विक्रीसाठी सुद्धा तुमच्याकडे आहेत.
आहेत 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 आहेत.
बरं, कुठून मागवता काय म्हणजे?
कल कलकत्ता
बरं बरं बरं. तिथून मागवून जसं शेतकऱ्याची मागणी असेल.
तशी खाली विकून टाकायची.
बरं बरं बरं.
हां,
म्हणजे शेतकऱ्यांनी कशा प्रकारे म्हणजे तुमच्यातला वाण वगैरे तुमचा आता माल लागलेला आहे आता बघताय तुम्ही.
मी आता जवळजवळ दोन वर्ष झाले नर्सरी चालवतोय.
हम्म.
दोन वर्षात जवळजवळ कितीतरी हजार रोपं मी विकली, भरपूर रोपं विकलेत.
बरं, म्हणजे असं बाहेरून ज्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार.
हां, मागणीनुसार ॲडव्हान्स घ्यायचा, माग रोपं मागवायची, त्यांना द्यायची त्यांच्या ताब्यात.
बरं बरं.
हां
आता ही बॉल सुंदरी जी बोरामधला वाण आहे तर एका झाड साधारण किती ॲव्हरेज येते?
हां, आता माझं पहिल्या वर्षाचं झाड असून ही ही शंभर किलो एका झाडाला मला तुम्ही बघितलं तर समोर दिसतोय दुसरा तोडा,
हो हो हो. आता दुसरा तोडा आहे असं, आणि झाडं अक्षरशः अशी खाली पडायला लागलीत, म्हणजे फांद्या तुटायला लागलेत.
पूर्ण पूर्ण फांद्या तुटा लागले ते,
हम्म. तर मग आता एका झाडाला साधारण शंभर किलो तर.
शंभर किलो माल पहिल्या वर्षी शंभर किलो निघतो.
बरं बरं बरं. हम्म.
आता नोव्हेंबर महिन्यात जर लागवली तर पुढल्या वर्षी ह्या दिवसात शंभर किलो त्याला माल लागतोय.
बरोबर.
हां,
आता ही स- किती महिन्यापर्यंत चालेल आता?
अजून दीड महिना चालते, दीड महिन्यात शेवट होतोय.
दीड महिना. बरं, म्हणजे आहे म्हणा चांगलं.
हां, होय,
मग ह्याला आळ्यामध्ये काय रोगराई वगैरे काय?
असतेच किती काय तिची बाहेर औषध मिळते ते फवारणी करतो.
बरं, कुठल्या कुठल्या स- साधारण आता बुरशी तर नसेलच याची, का असते?
बुरशी असती, बुरी असती असती.
असते का? तर अं, त्यानंतर मग त्यावर कुठली फवारणी वगैरे करता तुम्ही?
मॅरियॉन फॉर मारतो, कॉन्टॉप मारतो.
बरोबर बरोबर.
हां,
सध्याला आळी वगैरे तसं काय ह्याच्यात प्रकार कधी?
आळीला आम्ही त्या सांगलीला एक कंपनी आहे, A T G S company, त्या कंपनीचा ग्रेस आहे.
हम्म. बरं.
त्या ग्रेसमध्ये दहा एम एल कीटकनाशक फा टाकायचं, कालवायचं आणि प्रत्येक झाडाला एकाड एक पंधरा बाय पंधरा बाय पंधराचं अंतर कव्हर करतं ते औषध.
हम्म. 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 बर.
चाळीस दिवस काम करतं ते.
बर.
नुसता एवढा थोडाच ग्रेस ग्रेस लावायचा त्याला.
हम्म. मग ही फक्त बॉल सुंदरीवरतीच प्रयोग करताय का?
सगळ्या सगळ्या पेरूला बोराला सगळ्याला चालतंय ती, अजिबात आळी येत नाही.
बर बरं बरं.
तुम्हाला एक बोर घालणार नाही आळीच कुठे येत,
हा, मी आता बघितलं की कुठं दिसतच नाही आणि बोरावरची क्वालिटी आणि चकाकी सुद्धा चांगली आहे तुमच्यावर आता.
अजिबात नाही. हे अजिबात नाही, काय नाही
बरं, हे बोरावर क्वालिटी वगैरे येण्यासाठी किंवा माल फुगण्यासाठी आज आता फवारणीची काही गरज नसेल मला वाटतं.
नाही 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 पण खालनं हे लिक्विड सोडतोय खालनं
कुठलं ड्रिपद्वारे?
ड्रीपद्वारे.
ना तेच, पण कुठलं,
झिरो अठ्ठावन्न अठरा तेरा चाळीस तेरा
किती दिवसाला थोडं तरी सोडता तुम्ही?
चौथ्या दिवशी सोडतो.
म्हणजे आता आज थोडा झालाय.
मला आज तोडा झाला, उद्या सकाळी सोडायचा त्याला, परत चौथ्या दिवशी माल निघतोय.
बरं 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 बरं.
माल नेला परत सोडायचं,
म्हणजे ज्या आज माल काढलाय म्हणल्यानंतर सकाळी उठून सोडायचं.
सोडायचं लागतं त्याला.
एका दिवसात सगळं तोडा होतंय का तुमचं?
नाही होत. काल किती सहाशे किलो माल निघाला बालसुंदरीचा.
हा,
बारीक माल असल्यामुळे उरकत नाही ना.
बरोबर.
हम्म
म्हणजे तुम्ही अं, पाडताय का डायरेक्ट तोडून घेताय का?
तोडून घ्यायला लागतंय, पडत पडत नाही ते खाली.
डायरेक्ट पडत नाही,
पूर्ण पिकल्या पडल्याला खाली विक्रीला काय होतच नाही, ते पिकलेलं असतं बोर पूर्ण.
मग ते विक्रीला चालत नाही म्हणा, पूर्ण पिकले लाल झालेलं चालतच नाही.
लाल लाल बोर चालत नाही,
मग ह्याचं म्हणजे पाडायची भानगड नाही, डायरेक्ट तोडायचंच.
तोडायचं
बरं बरं बरं. मग सध्याला ऐंशी झाड आहेत आणि ऐंशी मध्ये सगळे चालू आहेत आता सध्या.
चालू आहे त्याला
म्हणजे दोन दिवसात, दोन दिवस लागतात म्हणे सगळा प्लॉट तुमचा विक्रीला, म्हणजे तोडायला आणि विकायला.
तोडायला. हा, विकायला दोन दिवस लागतात.
बरं, मार्केटिंगचं कुठं म्हणजे करता तुम्ही काय?
जागेला घेतात व्यापारी, जागेला
जागेला. सध्याला पंचावन्न रुपये रेट आहे म्हणताय तुम्ही.
पंचावन्न रुपये. काल सहाशे तीस किलो माल दिलाय मी.
बरं बरं. आज किती निघाल तरी?
आज नाही आता उद्या ज्याला पाचशे किलो माल निघेल. एका तोड्याला एक टन माल निघतोय ऐंशी झाडात.
ऐंशी झाडात.
हा
बरं बरं बरं. चांगला आहे ॲव्हरेज.
हा, पंचावन्न रुपये.
रेट तर पंचावन्न रुपयेपर्यंत आहे तुम्हाला सध्याला आता. बरोबर. आणि शेतकऱ्याला जर तुमच्याकडे रोपं पाहिजे असतील, बोल सुंदरी असेल, ॲपल असेल, अजून कुठल्या व्हरायटी?
हा, मिस इंडिया आहे, कडाका आहे.
मिस इंडिया, बरं, कडा, म्हणजे ह्या सगळ्या वाहनाची तुमच्याकडे रोपं आहेत सध्याला?
हम्म आहेत आहेत उपलब्ध आहेत आपल्याकडे.
बरं बरं. अं, तर मग पत्ता वगैरे सांगा ना आपल्या, की शेतकऱ्यांना जर एखाद्या यायचं असेल तुमच्याकडे तर.
हा, तर पंढरी फार्म शिरभावी, शिरभावी, तालुका सांगोला.
पंढरी फार्म शिरभावी. अं, शेतकऱ्यांना तुम्ही इथे येऊन म्हणजे येऊन बघून शेतकरी खरेदी करू शकतात म्हणा रोपं वगैरे.
होय होय, रोज पाच दहा लोक बघायला येते ती, रोपं खरेदी करून जाते ती.
बरोबर.
रोज डेली येते ती.
हम्म, हम्म, तर आपल्या शेतकरी मित्रांना जर एखादी खरेदी करायची असेल तर तुमचा नंबर सांगा ना आपल्या एकदा.
सत्याहत्तर झिरो ब्याण्णव डबल झिरो दोनशे त्र्याहत्तर, पंढरी फार्म शिरभावी.
बरं, म्हणजे शेतकऱ्याला जर ॲपल असेल, बॉल सुंदरी असेल, मिस इंडिया असेल किंवा कडाका किंवा पेरूची रोपं पण आहेत म्हटलं तुमच्या.
मिस इंडिया, कडाका, होय, तैवान पिंक आहे, पुन्हा रेड डायमंड वन आहे, रेड डायमंड आहे.
बरोबर. तुमच्या प्लॉटमध्ये आहे का आता सध्याला? म्हणजे तुमचा प्लॉट म्हणजे रेड डायमंडचं.
हो आहे की, हो स्वतःचा रेड डायमंडचा प्लॉट आहे.
बरोबर, आपण जाऊया तिकडे पण बघायला.
होय, आठशे झाड आठशे झाड आहे ती, अठरा टन आतापर्यंत माल गेलाय.
पण आधी हम्म. बरोबर बरोबर
सरासरी पंचावन्न रुपये आपल्याला किलो रेट पडला.
बरोबर बरोबर त्याच्याकडे जाऊया आपण, तो पण प्लॉट बघूया.
हो,
पण सध्याला आता ही जे बॉल सुंदरी आहे तर बऱ्याच शेतकऱ्यांना आता सध्याला माहिती नाहीये.
माहिती नाही अजून.
हम्म तर याबद्दल आपण पण शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत माहिती पोहोचते. ऍपल पेक्षा तर ह्याला अवरेज चांगला आहे म्हणतात.
आवरेज चांगला आहे. आता तुम्ही समोर बघता की आवरेज,
हम्म मार्केटिंग कुठं असतं, म्हणजे कुठं कुठले व्यापारी येतात काय सध्याला तरी?
प्रत्येक गावात व्यापारी येतात, येऊन येते जाय ना जाय ना.
बरं, येऊन नेतात, म्हणजे आपल्याला कुठं मार्केटला घेऊन जायची भानगड नाही म्हणायचं.
बाग ही तर आहे माहीत झाली की व्यापारी येते ती.
बरोबर बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांना पहिलं कसं की ते हैदराबाद कराडला आपल्याला घेऊन जायला लागायची बोर,
नाही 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 आता सांगलीला आपण स्वतःहून गेलो तर पासष्ट रुपये जाते, स्वतः घेऊन गेलं तर.
आपण स्वतः घेऊन गेलो तर. बरोबर बरोबर.
आता मिस इंडिया माझ्यात एक दोन झाड आहे ती नव्वद रुपये काल गेले.
हां बरोबर, चांगला रेट आहे म्हणायचं त्याला आता.
हम्म
मग जागून किती नाही नेते तरी?
मिस इंडिया जागणं बा बागा नाही त्यांना, कुठं तुरळक बागा आहे त्या फक्त.
बरं, ह्या मालासोबतच तुम्ही घेऊन जाता का स्पेशल त्याला घेऊन जाता?
काल स्पेशल पाठवलं होतं,
बरोबर बरं, चांगला रेट आहे म्हणायचं त्याला.
नव्वद रुपये गेला मिस इंडिया.
बरोबर बरोबर. आता सध्याला तर शेतकरी मित्रांनो हे आपण जे बघतोय व्हिडिओमध्ये
बालसुंदरी सगळ्यात जास्त मागणी जास्त आहे आता.
मार्केटमध्ये बॉल सुंदरी, आणि मी चव पण बघितले.
मिस इंडियाला काटा आहे, मिस इंडियाला काटा जास्त आहे, त्यामुळे खरेदी करतो.
हम्म ह्याला काटा कमी आहे, कमी आहे.
कमी आहे, कमी आहे काटा. हां, ॲपलला ह्यापेक्षा कमी आहे काटा.
ऍपलला जरा जास्त आहे काटा ना? बरोबर, कमी आहे.
कमी,
बरोबर. पण ह्याचं जी क्वालिटी आहे म्हणजे गोडवा चांगला आहे, गोड आहे जास्त यामध्ये, ऍपलपेक्षा तर हे जास्त गोड लागते मला.
गोड जास्त आहे, गोड जास्त आहे, गो गोड जास्त जास्त गोड.
ओके, तर शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ, आजची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि शेतकरी मित्रांनो तुम्हाला हे बॉल सुंदरी या बोराच्या वाणाबद्दल माहिती पाहिजे असेल आणि तुम्हाला रोपंही खरेदी करायची असतील तर या शेतकऱ्याकडे रोपं सुद्धा उपलब्ध आहेत. पंढरी फार्म हा पत्ता आहे, शिरबावीमध्ये यांचा फार्म आहे. या ठिकाणी नर्सरीवरती तुम्हाला ॲपल सुंद ॲपल असेल, बॉल सुंदरी असेल, मिस इंडिया असेल आणि रेड डायमंड पिरो असेल, तर बऱ्याच अशा व्हरायटी, बऱ्याच वाण या शेतकऱ्याकडे यांच्या नर्सरीवरती उपलब्ध आहेत. आपल्या सोलापूर जिल्ह्यातून, सोलापूरच्या जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा बरेच शेतकरी या फार्मवरती येऊन रोपं खरेदी करून जातात. तर तुम्हालाही या बोराचं वाणाबद्दल जर तुम्हाला रोपं पाहिजे असतील, आता सध्याला जो वाण तुम्ही पाठीमागे बघताय तो बॉल सुंदरी आहे, ते व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिलेली आहे. तर ह्या सुद्धा रोपं तुम्हाला पाहिजे असतील तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे, त्यावरती संपर्क करा आणि तुम्ही और येऊन तुम्ही बघू शकता या प्लॉटवरती यांचं कसं माल लागलेला आहे सध्याला, तर त्यावेळी खरेदी करू शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.